पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि पुणे ग्रामीण परिसरामध्ये बनावट कागदपत्र देऊन जामीन मंजूर करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश जो आहे तो करण्यात आलेला आहे. Pune Police आयुक्तालयाच्या हद्दीत असणारा झोन फाईव्ह कडून ही कामगिरी करण्यात आलेली आहे आणि जे बनावट कागदपत्र त्यांनी या संपूर्ण गुन्ह्यामध्ये वापरलेले आहेत ते आता पुणे ग्रा पुणे पोलिसांकडून हस्तगत करण्यात आलेले आहेत. वानवडी पोलीस स्टेशन जे आहे त्यांच्याकडून ही मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. मोठं रॅकेट जे आहे त्याचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. यामध्ये बनावट आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, त्यासोबतच ऑनलाईन सातबारावरील जे नाव आहे तर ती त्याच्यामध्ये बदल करून ही कागदपत्र जी आहेत ती कोर्टासमोर सादर करण्यात आली होती आणि त्या कागदपत्रांच्याद्वारे जवळपास बत्तीसहून अधिक गुन्हेगार जे आहेत त्यांना जामीन मंजूर करून देण्यात आलेला आहे. यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना भारतीय न्याय संहिताचे जे कलम आहेत त्याच्या विविध कलमांतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आतापर्यंत अकरा आरोपी जे आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यासोबतच जे वकील आहेत ज्यांच्याकडून हे सगळे कागदपत्र व्हेरीफाय केले जातात त्यांची देखील आता त्यांचा देखील तपास सुरू आहे. या व्यतिरिक्त जे रबरचे स्टॅम्प बनवून आधार कार्डवर किंवा रेशन कार्डवर मारले जात होते ते स्टॅम्प देखील ज्या ठिकाणी त्यांनी बनवून घेतलेले आहेत त्याचा देखील तपास सुरू आहे. यामध्ये एकूण अकरा आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. बत्तीस गुन्हेगारांना अशा पद्धतीने बनावट कागदपत्र देऊन जामीन जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. त्यांना देखील आता पुन्हा एकदा कोठडी दिली जाणार आहे. एकूणच याबाबतची काय अधिकची माहिती आहे जाणून घेऊयात zone five D C P Rajkumar Shinde यांच्याकडून.
पुणे जिल्ह्यातील वेगवेगळ्या न्यायालयामध्ये गंभीर गुन्ह्यामध्ये अटक असणाऱ्या आणि न्यायालया कारागृहामध्ये असणाऱ्या आरोपींना बोगस जामीनदार माननीय न्यायालयात हजर करून त्यांची बोगस कागदपत्रे बनवून काही वकिलांच्या मार्फत जामीन मिळवून देण्याचं व न्यायदेवतेची दिशाभूल करण्याचं एक रॅकेट वानवडी शहर वानवडी पोलिसांनी उघडकीस आणलेलं आहे. यामध्ये आत्तापर्यंत एकूण तेरा ना एकूण अकरा लोकांना अटक करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मुंबई, ठाणे, पुणे ग्रामीण परिसरातून बोगस जामीनदार तयार करण्यात आले होते. त्याचबरोबर डमी त्याचबरोबर बनावट आधार कार्ड, रेशन कार्ड, सातबारा उतारे, पुरवठा अधिकाऱ्यांचे शिक्के तयार करणारी टोळी यांनाही अटक करण्यात आलेली आहे. आणि अशा या बोगस जामीनदारांना न्यायालयापुढं हजर करणाऱ्या दोन वकिलांना अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे. यामध्ये सन्माननीय न्यायालयानं शुअरिटी मंजूर केल्यानंतर बनावट जामीनदारांना दीड ते दोन हजार रुपये जाण्या येण्याच्या प्रवास आणि राहण्याच्या खर्चासह मिळायचे आणि बनावट कागदपत्र तयार करणाऱ्या टोळीला प्रत्येक जामिनामागं तीन ते चार हजार रुपये मिळायचे आणि उर्वरित रक्कम संबंधित न्यायालयात जामीनदारासाठी वकिली करणाऱ्या वकीलदारांना वकिलांना मिळायची.
पुण्याहून मुनायनपुरे, civic mirror.